नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण चणा गार्लिक फ्राय कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे आपण दोन पद्धतीमध्ये बघणार आहोत. तर चला वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे मी काबोळी चणे आहेत, हे रात्री भिजत घातले होते आणि सकाळी मी कुकरला लावून घेतलेले आहेत. तर हे बघा, इथे छान असे शिजले आहेत. मीठ, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, आमचूर पावडर, कॉर्नफ्लावर, मैदा आणि इथे लसूण. आता आपण चण्याला मसाले लावून घेऊया. तर एका बाऊलमध्ये मी चणे घेतले आहेत. आता त्यामध्ये मी कॉर्नफ्लावर घालते, मैदा घालते, आलं लसूण पेस्ट, चाट मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. चण्यांना हे सर्व मसाले चांगले लागायला पाहिजेत. तर आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडे पाणी घालते, म्हणजे चण्यांना सर्व मसाले छान असे लागले जातील. असे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे बघा, इथे सर्व मसाले चण्यांना छान असे लागले आहेत. हे बघा, आता आपण हे डीप फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम केले आहे. यामध्ये आपण सुरुवातीला लसूण घालून घेऊया. तर मी लसूण यामध्ये घालते आणि ती लसूण आपण चांगली फ्राय करून घेणार आहोत. 2 मिनिट ही तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे लसूण. या लसणीचा स्वाद तेलामध्ये छान असा उतरला जातो आणि चणे फ्राय करताना चण्यांनासुद्धा चांगला स्वाद येतो. तर इथे आता लसूण चांगली गोल्डन ब्राऊन झाली आहे. तर आपण आता काढून घेऊया. याच तेलामध्ये आपण आता चणे फ्राय करून घेऊया. तर इथे मी चणे घालते. चणे तेलामध्ये सोडताना हळूहळू सोडा, नाहीतर हातावरती तेल उडले जाईल. तर इथे मी या तेलामध्ये राहतील एवढे मी सर्व चणे आहेत ते मी सोडून घेते. चणे फ्राय करताना गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आहे आणि चांगले हे चणे फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे बघा, गार्लिक चणे चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण हे चणे काढून घेऊया. तर मी टिश्यू पेपरवरती हे सर्व चणे काढून घेतलेले आहेत. हे बघा, किती क्रिस्पी असे झाले आहेत.
हे चणे तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता, पण यातले अर्धे चणे आपण सॉस घालून करणार आहोत. तर मी इथे एका कढईमध्ये तेल घेतले आहे आणि यामध्ये आपण आता बारीक चिरलेली लसूण घालूया. लसूण आहे ही 2 मिनटं चांगली तेलावरती फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे लसूण चांगली फ्राय झाली. आता यामध्ये आपण सोया सॉस घालूया, चिली सॉस आणि टोमॅटो सॉस घालते. आणि हे सॉस आहेत हे आपण तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असे परतून झाले आहेत हे सॉस. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालूया. सॉसमध्ये मीठ असते तर आपण जरासे मीठ घालायचे आहे. आणि यामध्ये आता आपण चणे घालून घेऊया. तर त्यातले अर्धे चणे आहेत ते मी यामध्ये घालते आणि हे आपण चांगले परतून घेऊया. असे चणे खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात, चटपटीत असे हे चणे खायला खूप छान लागतात. चण्यांना व्यवस्थित असे सॉस लागले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर हे बघा किती चणे छान असे कुरकुरीत आणि चटपटीत असे झाले आहे. हे बघा. तर आता हे चणे आपण सर्व करून घेऊया. तर हे बघा, इथे दोन पद्धतीमध्ये चणे आता तयार आहेत. तर हे चटपटीत चणे हे तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.